पितृपक्षामध्ये केले जाणारे भरड्याचे वडे कसे बनवायचे ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. घरच्याच साहित्यामध्ये फक्त दहा ते पंधरा मिनिटात हे वडे तयार होतात. हे वडे तुम्ही बघू शकता, प्रत्येक वडा असा टम्म फुगला जातो. त्यासाठी काय करायचं आणि पिठाचं अचूक प्रमाण कसं घ्यायचं याची साधी सोपी पद्धतसुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. या वड्यांचं प्रीमिक्स कसं बनवायचं ते सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. एकदा हे पीठ तुम्ही तयार करून ठेवलं की जेव्हा तुम्हाला मनाला वाटेल तेव्हा हे वडे बनवून तुम्ही खाऊ शकता. चला तर मग लगेचच पाहूया टम्म फुगलेले आणि गुबगुबीत तितकेच खुसखुशीत असे भरडाचे वडे कसे बनवायचे. नमस्कार, मी प्रेषिता, Preshita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. सर्वात आधी इथे मी एक मिक्सर घेतला आहे आणि त्यामध्ये कोणत्याही घरातली एखादी वाटी किंवा कपाचा वापर करून एक कप भरून आपल्याला तांदूळ घ्यायचे आहेत. तांदूळ तुम्ही कोणतेही वापरू शकता, जाडे तांदूळ वापरू शकता, पण इथे मी नेहमी घरात जे वापरतो भात करण्यासाठी त्याच तांदळाचा वापर केला आहे. ते आपल्याला एक कप घ्यायचे आहेत. आता त्याच कपाने अर्धा कप एवढी चणा डाळ घ्यायची आहे. तांदूळ आणि चणा डाळ मी स्वच्छ धुवून फॅनखालीच वाळवून घेतलेले, सावलीमध्ये सुद्धा तुम्ही वाळवू शकता किंवा ओल्या कापडाने पुसून घेतले तरी देखील चालेल. आता त्याच कपाने पाव कप एवढी आपल्याला उडदाची डाळ घ्यायची आहे. गोटा उडीद मी इथे वापरला आहे. उडदाची अर्धी जी डाळ असते ती वापरली तरी देखील चालेल. त्यानंतर एक चमचा भरून जिरे घ्यायचा आहे, एक चमचा एवढेच धणे घ्यायचे आहेत आणि पाव ते अर्धा चमचा भरून आपल्याला काळी मिरीचे दाणे घ्यायचे आहेत. आता हे मिक्सरला आपल्याला चांगलं फिरवून घ्यायचं आहे, पण एकदम बारीक पीठ करायचं नाही, थोडंसं जाडसर दळायचं आहे. एकदम जाड दळू नका, रवाळ असं अगदी बारीक रवा असतो त्याप्रमाणे हे टेक्स्चर आला पाहिजे, म्हणजे वडे अगदी मस्त खुसखुशीत तयार होतात. वड्यांना टेक्स्चर खूप छान येतं आणि विशेष म्हणजे वडे आपले तेलकट तयार होत नाहीत. आता इथे मी एक काचेची बरणी घेतली आहे, त्यामध्ये हे पीठ भरून ठेवणार आहे. तुम्ही श्राद्ध असतं किंवा पितृपक्षात सर्व पितृ अमावस्या किंवा इतर काही श्राद्धाचे कार्य असतील तेव्हा तुम्ही हे वडे करू शकता. म्हणजे सारखं सारखं हे दळण्याची गरज नाही. एकदा असं बनवून ठेवलं की हवे तेव्हा तुम्ही बनवू शकता. श्राद्ध किंवा पितृपक्षामध्ये हे वडे करण्यासाठी यातलं जे आपण साहित्य वापरलं आहे ते भाजून घ्यायचं नाही आणि जेव्हा शुभकार्य करतो किंवा भाजणीचे वडे करतो तेव्हा मात्र आपल्याला ते भाजून घेणं गरजेचं असतं. आता आपण ह्याच प्रीमिक्स पिठापासून भरड्याचे वडे कसे बनवायचे ते बघूया. त्यासाठी त्याच पिठामधलं एक कप पीठ मी इथे वापरलं आहे. आता एक कप पिठासाठी आपल्याला मोहन किती घालायचं, तर इथे मी एक कडलं घेतलं आहे, यामध्ये एक मोठा चमचा भरून तेल घालणार आहे आणि हे तेल चांगलं आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. फार जास्त तेल घालायचं नाही किंवा फार कमी घालायचं नाही, मी सांगितलेलं तेवढंच तेल वापरायचं, म्हणजे अजिबात वडे तेलकट तयार होत नाहीत. आता हे कडकडीत तेलाचं मोहन या पिठावर घालायचं आहे आणि सुरुवातीला एखाद्या चमच्याने असं मिसळून घ्यायचं. थोडंसं कोमट झालं की हाताने व्यवस्थित आपल्याला हे पिठाच्या प्रत्येक कणाला चोळून घ्यायचं आहे. सुरुवातीलाच मोहन घालायचं, पहिले मसाले घातले आणि त्यानंतर मोहन घातलं तर मसाले आपले करपू शकतात.
वड्यांना सुद्धा करपट चव येईल आणि रंगसुद्धा वड्यांचा बदलला जाईल. त्यामुळे सुरुवातीलाच मोहन घालून असं पिठाला चांगलं चोळून घ्यायचं, म्हणजे वडे अगदी खुसखुशीत तयार होतात. आता यामध्ये आपल्याला कोरडे मसाले घालायचे आहेत. त्यामध्ये अर्धा चमचा भरून हळद, एक चमचा म्हणजे एक टीस्पून एवढं लाल तिखट किंवा काश्मीरी मिरची पावडर घालायची आहे. सोबतच चणा डाळ असल्यामुळे आणि उडीद डाळ असल्यामुळे पाव चमचा हिंग पावडर घालायची आहे आणि सर्वात शेवटी एक मोठा चमचा भरून तीळ घालायचे आहेत. सफेद तिळामुळे छान खमंग हे वडे तयार होतात. त्याचबरोबर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे सर्व कोरडे मसाले या पिठामध्ये व्यवस्थित असे एकजीव करून घ्यायचे. आता या पिठामध्ये आपल्याला कडकडीत गरम पाणी घालायचं आहे. ज्या कपाने आपण पीठ मोजून घेतलेलं त्याच कपाने एक कप मी पाणी गरम करून घेतलं आहे. त्यामधलं थोडंसं पाणी म्हणजे साधारण अर्धा कप एवढं पाणी सुरुवातीला घालायचं आहे. एकदाच सर्व पाणी घालायचं नाही, कारण कधी कधी जास्त पाणी लागू शकतं किंवा कमी सुद्धा. त्यामुळे थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि सुरुवातीला पाणी फार गरम असल्यामुळे एखाद्या चमच्याने मिसळून घ्यायचं आणि हलकं कोमट झालं की हाताने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ फार जास्त घट्ट किंवा फार सैलसर मळायचं नाही. नेहमी आपण चपातीसाठी किंवा भाकरीसाठी जसं कणिक मळतो अगदी त्याच पद्धतीने आपल्याला पीठ मध्यम सैलसर मळून घ्यायचं आहे. फार घट्ट पीठ मळलं तर व्यवस्थित वडे फुगून येणार नाहीत आणि सैलसर मळलं तर वडे तेलकट होण्याची शक्यता असते. इथे बघू शकता मध्यम पण थोडासा सैलसर मी पिठाचा गोळा मळून घेतला आहे. आता हे पीठ झाकून आपल्याला फक्त पाच मिनिटांसाठी बाजूला ठेवायचं, म्हणजे छान मुरून येईल. पाच मिनिटं झाल्यानंतर झाकून ठेवलेलं पीठ पुन्हा एकदा मळून घ्यायचं आणि याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे, म्हणजे भराभर वडे तयार करता येतात. वडे थापण्यासाठी इथे मी प्लॅस्टिकची पिशवी घेतली आहे, त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं. केळीचं पान असेल तर केळीच्या पानावर वडे थापून घेऊ शकता. आता आपण जी पिठाची लाटी तयार केलेली त्यातली एक लाटी घ्यायची, व्यवस्थित हाताने मळून घ्यायची आणि थोडंसं तेलाचा हात लावून बोटांच्या साहाय्याने वडे थापून घ्यायचे. फार जाड किंवा फार पातळ करायचं नाही, मध्यम जाडीचे वडे थापून घ्यायचे, म्हणजे छान असे टम्म ते फुगले जातात. आता हे वडे आपण एक एक करून तळून घेऊया. वडे तळण्यासाठी तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं. कळत नसेल किती गरम आहे तर पिठाचा एक गोळा टाकायचा, चटकन वर येतोय म्हणजे व्यवस्थित तेल गरम झालं आहे. इतकं तेल गरम झालं की ह्यामध्ये वडा सोडायचा. वड्याची जी थापलेली वरची बाजू आहे ती खाली जाईल आणि खालची जी प्लॅस्टिकवरची बाजू आहे ती वर येईल, अशा रीतीने वडा तेलामध्ये सोडून घ्यायचा. एकदा तेलाच्या वर वडा तरंगून आला की त्यानंतरच झाऱ्याने असं थोडंसं तेल उडवून घ्यायचं आणि एका बाजूने छान सोनेरी रंग येईपर्यंत वडा तळून घ्यायचा. वडे तळताना गॅसची आच मध्यम ते मोठीच ठेवायची, म्हणजे वडे अजिबात तेलकट तयार होत नाहीत. एकदा एका बाजूने वडा तळून झाला की दुसऱ्या बाजूने उलटवून घ्यायचा आणि खालच्या बाजूने सुद्धा सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचा. सारखे उलटपालट वडे करायचे नाही, त्यामुळे सुद्धा वडे तेलकट होतात. एका बाजूने तळून झाला की फक्त दुसऱ्या बाजूने तळून घ्यायचा एका वेळेस, एवढंच करायचं आहे. बघू शकता वडा किती टम्म फुगला गेला आहे. आता तेल निथळवून तो लगेचच काढून घ्यायचा. अजिबात तेलकट वडे तयार होत नाहीत, बघू शकता. अशाच पद्धतीने दुसरे वडे सुद्धा मी एक एक करून तळून घेणार आहे.
तुम्हाला माझी आजची recipe कशी वाटली, वडे करण्याची पद्धत आणि प्रीमिक्स करण्याची recipe कशी वाटली, आवडली असेल तर एक लाईक करा. नेहमीप्रमाणे जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. Preshita's Kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन recipe पाहण्यासाठी नोटिफिकेशनचं ऑलचं बटन दाबा, जेणेकरून माझ्या अशाच सर्व recipe लगेचच पाहता येतील. हे वडे मी सर्व करून घेतले आहेत. वडे बघू शकता, केल्यानंतर सुद्धा असेच टम्म फुगलेले राहतात अगदी बराच वेळ, चार पाच तास सुद्धा. त्यामुळे तुम्ही सुद्धा असे झटपट वडे करून बघा आणि कसे झाले ते कमेंट करून मला नक्की कळवा. हा वडा तुम्हाला दाखवते मी, अजिबात तेलकट तयार झालेला नाही. बघू शकता, तो तोडून सुद्धा दाखवते किती खुसखुशीत तयार झाले आहेत. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त स्वादिष्ट भरपूर टिप्स आणि एखाद्या नवीन रेसिपीसह. धन्यवाद.